Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज ना थोडी तब्येत ठीक नव्हती, तर असं मस्त गरमागरम सूप प्यावंसं वाटत होतं. तर इथे मस्त असं मी व्हेज मंचाव सूप बनवणार आहे. जसं हॉटेलमध्ये भेटतं ना सेम तसंच एकदम परफेक्ट असं मंचाव सूप बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण नूडल्स पण खातो बघा, एकदम क्रिस्पीवाले, तर ते पण मी नूडल्स तुम्हाला करून दाखवणार आहे. तर इथे मी मंचाव सूपसाठी खूप साऱ्या भाजीपाला घेतल्या. तर म्हणजे घरामध्ये जे पण होतं ते पण घेऊन टाकलेत सगळे. आणि काय करायचं आहे, आपण व्हेज स्टॉक म्हणजे त्याचं जे आपण पाणी जे टाकणार आहे आपण मंचाव सूपमध्ये, तर ते त्याला व्हेज स्टॉक असं म्हणतात बघा. तर तो कसा बनवायचा तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं आहे की सगळ्या ज्या भाज्या घेतल्यात आपण, तर त्याचे देठं वगैरे म्हणजे गाजराचं जे साल काढलं आहे, कांद्याचं देठ घेतलं आहे, परत शिमला मिरचीचं पण देठ घेतलं आहे. तर त्याला सगळ्यांना काय करायचं आहे की पहिले मी धुवून घेते. तर नूडल्स पण इथे छान असे बॉईल झाले होते बघा. तर आपल्याला काय करायचे की जास्त गाळ नाही करायचे, त्याला मीडियम ठेवायचे. म्हणजे आपण त्याला मी तर ओव्हनमध्ये त्याला फ्राय करणार आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मस्त याला डीप फ्राय करू शकता, म्हणजे जास्त तेलामध्ये छान असं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. तर इथे मी व्हेज स्टॉक जो आहे तर तो बनवायला ठेवला आहे. याच्यामध्ये तुम्ही मीठही ॲड करू शकता, नाही केलं तरी चालेल, मी काही मीठ टाकलेलं नाही आहे. तर इथे मी त्याला छान असं बॉईल करून घेणार आहे. म्हणजे 2 ग्लास तिथे पाणी टाकलं आहे तर 1 ग्लास आपल्याला पाणी असं करायचं आहे, म्हणजे छान त्याला उकळू द्यायचं आहे. तर इथे मी अद्रक, लसण आणि 4 हिरवी मिरची घेतली आहे, तर त्याला चांगलं असं बारीक करून घेते आहे. तर हे सगळं जे आहे तर मी चॉपरमधूनच बारीक करून घेते आहे. म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती तर मला कसं पटापट करायचं होतं सगळ्या गोष्टी. तर इथे मी काय केलं आहे की कांदा घेतला आहे बारीक चिरून, परत गाजर घेतलं आहे, पत्ताकोबी घेतली आणि शिमला मिरची घेतली. तुमच्याकडे बीन्स असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता, ते पण छान लागतं त्याच्यामध्ये. आणि इथे मी काय करते, कांद्याची पात जी आहे तर ती हाताने छान अशी बारीक चिरून घेते आहे. तर कोथिंबीर पण छान अशी बारीक चिरून घेते आहे. तर इथे काय करायचं, तुम्हाला टाईम असेल तर हाताने छान असं बारीक चिरून घ्यायचे सगळे आयटम्स, नाहीतर मस्त चॉपरमध्ये फास्टमध्ये काही मिनटामध्येच तयार होऊन जाते बघा भाज्या सगळ्या बारीक चिरून. तर इथे नूडल्स जे आहे तर ते सगळे काय करायचे, मस्त असं मोकळे मोकळे करायचे, एकदम सुटसुटीत करायचे. तर तुम्ही आता थोडे थंडे झाले ना तर एकदम तेलामध्ये छान असं तळून घेऊ शकता त्याला, किंवा अवन असेल तर अवनमध्येही फ्राय करू शकता. तर इथे मी काय करते, एक मोठ्या साईजची कढई घेतली आहे, 1 चम्मच तिथे बटर टाकलं आहे आणि आपण अद्रक, लसण आणि हिरवी मिरचीची बारीक असं म्हणजे फाईन तर नाही, थोडंसं जाडसर त्याला ठेवायचं आहे. तर ते सगळं मस्त बटरमध्ये टाकलं आहे. त्याच्यानंतर छान त्याला फ्राय करून घेतलं आहे, हलकंसं तळून घेतलं आहे. त्याच्यानंतर काय केलं आहे, गाजर बारीक चिरलेलं, कांदा बारीक चिरलेला, पत्तागोबी बारीक चिरलेली आणि इथे शिमला मिरची बारीक चिरलेली. तर चॉपरमधून काढून घेतलं होतं मी, तर सगळं ॲड केलं आहे आणि याला चांगलं असं बटरमध्ये मिक्स करायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हलकंसं परतल्यानंतर काय करायचं की जे बारीक चिरलेली आपण म्हणजे कांद्याची जी पात आहे तर ती टाकायची. कांद्याच्या पातीला जास्त वेळ नाही लागत सॉफ्ट व्हायला, ते लगेच होऊन जातं. आणि इथे आपला व्हेज स्टॉक जो आहे तर ते बनवून तयार झाला आहे. तर लगेच मी जे पाणी आहे तर त्याच्यामध्ये उकडायला पाणी टाकलं होतं 2 ग्लास, तर 1 ग्लास पाणी झालं आहे बघा त्याच्यामध्ये, म्हणजे छान ते उकडलं आहे. आणि लगेच जे पाणी आहे तर ते गाळून छान त्याच्यामध्ये टाकायचे. आणि नूडल्स जे गाळून ठेवले होते, म्हणजे मी त्याचं जे पाणी होतं नूडल्स उकळलेलं, तर ते पण पाणी मी फेकलं नाही आहे, ते पण पाणी मी याच्यामध्ये म्हणजे ज्या भाज्यांमध्ये फ्राय केल्या होत्या तर त्याच्यामध्ये छान असं टाकलं आहे. म्हणजे छान त्याची टेस्ट जी आहे तर ती चांगली लागते, अजून एकदम भारी अशी, म्हणजे हॉटेलमध्ये जसं भेटतं ना मंचाव सूप तसंच हे बनणार. आणि इथे चॉपरला पण छान असं त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून त्याला चांगलं म्हणजे त्याच्यातलं जे लागलेलं होतं साईड साईडने आणि ते काढण्यात आलं नाही माझ्या, तर ते मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला हलवून चांगलं त्याच्यामध्ये टाकून दिलं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं की गरम पाणी करायचं आहे एका पातेल्यामध्ये आणि ते पाणी पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे कढईमध्ये. आणि बारीक चिरलेली मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. तर इथे जसं मी सांगितलं की नूडल्स जे आहे मंचाव सूपमध्ये जे आपण टाकून खातो, तर मी ते अवनमध्ये फ्राय करते आहे. जर तुमच्याकडे अवन नसेल तर तुम्ही याला तळू शकता. तर तळताना काय करायचं आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त गॅस फुल गॅस करायचा नाही आहे. आणि आपण याच्यामध्ये सूपमध्ये काही टाकणार से इंग्रेडियंट्स, तर ते बघूया. तर इथे मी काय केलं आहे की ब्लॅक पेपर टाकले आहेत हाफ स्पून, ब्लॅक साल्ट म्हणजे काळं मीठ टाकलं आहे अर्धा स्पून, विनेगर टाकलं आहे 2 स्पून, सोया सॉस टाकले आहेत परत 2 स्पून आणि इथे ग्रीन चिल्ली सॉस टाकला आहे 1 स्पून आणि टोमॅटो सॉस बघू शकता जे मी काल म्हणजे घरीच बनवलेलं आहे टोमॅटो केचप, तर ते त्याच्यामध्ये 1 स्पून टाकला आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं की चवीनुसार मीठ टाकायचं, तर इथे मी 1 टीस्पून इथे मीठ टाकलं आहे. आणि शुगर पावडर म्हणजे साखरेची जी पावडर केलेली आहे तर ती एक टीस्पून टाकली आहे. तर इथे म्हणजे काय करायचं आहे की म्हणजे जे सूप आहे तर ते थोडंसं थिक होण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ घेतलं आहे, तर ते 1 चम्मच मक्याचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि लगेच आपण जे सूप बनवलं आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि काय होतं की थोडंसं थिकनेस येते. तुम्हाला जर का थिकनेस थोडी अजून पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं अजून म्हणजे अर्धा चम्मच तुम्ही इथे मक्याचं पीठ घेऊ शकता आणि तसंच पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि सूपमध्ये टाकायचं आहे. तर इथे आपले जे नूडल्स आहेत ते पण छान तयार झाले आहेत. तर एका बाउलमध्ये मी छान सगळं सूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये नूडल्स टाकले आहेत आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरलेले थोडंसं कांद्याची पात टाकली आहे. तर इथे चला मी फटाफट मस्त गरम गरम सूप पिणार आहे, म्हणजे माझी जी सर्दी खोकला जो आहे तो एकदम गायब होऊन जाणार असं मी म्हणजे पिणार आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.